नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. आणि भाजप ज्या विषयावर मार खात आहे त्या विषयातलं सत्य तुम्हाला मला सांगायला आवडेल. काशीनाथ चौधरी या नावाभोवती महाराष्ट्राचं राजकारण पेटलंय. भाजपला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून भाजप फालतू कसा हे सांगण्याचा प्रयत्न होतोय. मी आधीही सांगितलं, भाजपला मुद्द्यांच्या, तथ्यांच्या, विचारांच्या आधारावर आम्ही समर्थन करतो. जर तथ्य मुद्दे नसतील, चुकीचे मांडले गेले असतील तर ते मांडणं ही कर्तव्याचा भाग आहे. गंमत अशी असते ना की एखाद्यावर आपला विश्वास बसला असेल आणि त्या विश्वासाला तडा जात असेल आणि आपण केलं ते कृत्य चुकीचं आहे असं वाटत असेल सामान्य माणसाला, तर ते त्याचा पुन्हा विश्वास ठेवण्याची वृत्तीच डळमळीत करून टाकतं. त्यामुळं रवींद्रनाथांची एक प्रार्थना आहे, दुःखाने व्यथित झालेल्या माझ्या मनाचं तू सांत्वन करावं अशी माझी इच्छा नाही, तर अंधारलेल्या रात्री माझ्या मनात तुझ्याविषयी शंका निर्माण होऊ नये एवढीच इच्छा. आपण ज्याचा समर्थन करतो तो भ्रष्ट आहे अशी खात्री समर्थकांच्या मनात यायला नको, म्हणजे आपण घेतलेला निर्णय चूक आहे असं वाटायला नको. मुद्दा आहे पालघर साधूंचं नृशंस झालेलं हत्याकांड. या हत्याकांडाच्या मध्ये काही लोक सहभागी होते आणि त्या सहभागी लोकांच्या वरती कारवाई चालू असताना भाजपनं त्यातल्याच काशीनाथ चौधरी नावाच्या एका व्यक्तीला प्रवेश दिला अशी बोंब उठली आहे. आता ही का उठली ते सांगतो. भाजपचे सुनील देवधर आहेत महाराष्ट्राचे, काम ईशान्य भारतात केलं. त्या सुनील देवधरांनी राष्ट्रवादी काँग्रेसला ब्लेम करायचा म्हणून एक नाव टाकून ट्विट केलं. ते ट्विट पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो. सुनील देवधरांच्या सारख्या जबाबदार व्यक्तींनी हे ट्विट केल्यानंतर भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा यांनी त्याला रिट्विट करून आपलं नो कोट जोडलं, तेही तुम्हाला दाखवतो. यात काशीनाथ चौधरी नावाचा व्यक्ती आपल्याला दिसू लागतो आणि मग हा त्यात आरोपी आहे असं वातावरण तयार होतं. बराच काळ लोटून जातो आणि या लोटलेल्या काळानंतर या चौधरीचा प्रवेश भारतीय जनता पक्षात होतो. हा प्रवेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत नाहीत, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष घेत नाहीत. पालघरच्या स्थानिक पातळीवर त्याचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये होतो. आपल्याला सोडून गेला आहे म्हणून रोहित पवारांना अचानक जाणीव होते. रोहित पवार या विषयात पोस्ट आणि ट्विट करतात की पालघरमध्ये भाजपनी आरोप केलेल्या व्यक्तीला भाजपत प्रवेश दिला गेला. आता त्या दोन ट्विटचा विषय अजून अर्धवट राहतोय. असं म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या विषयात त्याच्यावरती टीका केलेली होती. आता पुढचा मुद्दा सांगतो. भारतीय जनता पक्षाचे संबित पात्रा, सुनील देवधर, प्रकाश गाडे आणि देवेंद्र फडणवीसांच्या नावानं चालणारं एक social media account I am Devendra Fadnavis, या चार लोकांवरती या व्यक्तीचं नाव घेतल्याबद्दल बदनामीचा खटला दाखल झाला आहे. म्हणजे यांनी नाव चुकीचं घेतलेलं होतं हे निष्पन्न होतं. आपली चूक कशी अंगलट येते याचं हे उत्तम उदाहरण आहे. जरा पुढे जाऊ. आता या प्रकरणामधला एफ आय आर बघणं आवश्यक आहे. मी तुम्हाला एफ आय आर ची कॉपी दाखवतोय, सगळी पानं दाखवतोय आणि त्यात मी आरोपीचं नाव असलेल्या सस्पेक्ट्स, संशयितांची नावं असलेली, पहिली कमी नावं होती ती पान ते पान दाखवतोय. यात कुठेही काशीनाथ चौधरी नावाचा माणूस दिसत नाही. हे एफ आय आरचं पान आहे. हा, आता मी तुम्हाला ट्विट ट्विट खेळ चाललाय म्हणून अजून दोन ट्विट दाखवतो. एक, राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी इंग्रजीत केलेलं ट्विट आणि मराठीत केलेलं ट्विट, दोन्ही ट्विट तुम्हाला दाखवतो. हे स्क्रीनशॉट आहेत, त्यामुळे त्यात तुम्हाला तीन पानं दिसतील जे पोस्ट केलेली आहेत. अनिल देशमुखांनी ट्विट करून यात एकशे एक लोकांची यादी दिलेली आहे. राज्याच्या तत्कालीन गृहमंत्र्यांनी पालघर प्रकरणामध्ये अटक केलेल्या एकशे एक आरोपींची यादी दिलेली आहे. एफ आय आर मध्ये नाव नाही. आता एकशे एक प्रकरणातली यादी नीट बघा, यात तुम्हाला सारखे असलेली दोन नावं आढळतील. सारखे असलेली म्हणजे काशीनाथ चौधरी असं नव्हे, हा. चौधरी आडनावाचा एकच व्यक्ती सापडेल जो त्यावेळेला पंचवीस वर्ष वयाचा होता, म्हणजे आता तिशीत असेल. आता हे काशीनाथ चौधरी हे त्यापेक्षा मोठे आहेत वयाने. नंबर दोन, काशीनाथ नावाचा एकच व्यक्ती दिसेल, म्हणजे मी तुम्हाला ते मुद्दाम ते पान दाखवतोय. चौधरी हे आडनाव एकदा, काशीनाथ हे नाव एकदा या संपूर्ण एकशे एकच्या यादीमध्ये दिसेल. ही यादी आम्ही दिलेली नाही. ही यादी केवळ नुसत्या राजकारण्याने दिलेली नाही, तर ही यादी राज्याच्या गृहमंत्र्यांनी जाहीरपणे दिलेली आहे. बरं, गंमत सांगतो हा, त्याच वेळी मी स्वतः sushil kulkarni नावाच्या व्यक्तीने त्याच्या खाली एक कमेंट केली आहे, ती कमेंटही तुम्हाला दाखवतो त्याच वेळी, आणि सांगितलंय की अशा स्वरूपाची यादी घोषित करून जात धर्म अधोरेखित करण्यामागचं कारण काय, कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा असेल म्हणून हत्या करण्याचा अधिकार मिळतो का? त्याच्या खाली तुम्हाला दाखवतो, त्याच्या खालीच एक कमेंट आहे एका मुस्लिम व्यक्तीची, हे तुमच्या पात्राला सांगा, म्हणजे पात्रांनी हे नाव टाईप केलंय असं त्याचं म्हणणं आहे. आता पात्रांनी दाखवलेलं नाव जो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून सांगितलं होतं, अथवा सुनील देवधर यांनी दाखवलेलं नाव जे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून सांगितलेलं होतं, ते नाव यात आहे का? म्हणजे यादीत नसलेलं नाव देवधर आणि देवधरांच्याकडून पात्रांनी रिट्वीट केलं म्हणून तो आहे अशी चर्चा झाली आणि त्या काशीनाथ चौधरीला पालघर हत्याकांडातलं आरोपी सिद्ध केलं गेलं. बरं, सीबीआयचा रिपोर्ट, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टास्कचा रिपोर्ट, पोलिसांचा रिपोर्ट, या तिन्हीमध्येही कुठेही या व्यक्तीचं नाव नाही. हा जिल्हा परिषद स्तरावरचा पदाधिकारी सदस्य, याचा प्रवेश ना फडणवीसांनी घेतला ना अध्यक्षांनी घेतला, स्थानिक पातळीवर जिल्हाध्यक्ष आणि स्थानिक नेत्यांनी मिळून तो घेतला आणि लगेच सुरुवात झाली गोंधळाला. मग भाजपला मानणारे सोशल मीडिया वीर याच्यावर तुटून पडले. फडणवीस भयंकर केलंय, फडणवीस भयंकर केलंय. हा, अर्थात भाजपच्या आणखी दोन चुकांना माफ नाही करता यायचं. म्हणजे आशिष शेलारांनी गंभीरपणे आव्हाडांना मारलेली मिठी याचं समर्थन कसंच करता येत नाही, कसंच करता येत नाही. पण या विषयात भाजप चुकली आहे का? तर या विषयात भाजप चुकलेलं नाही. जे नाव नव्हतंच ते नाव ऍड केलं गेलं आणि आहे आहे असं म्हटलं गेलं. भाजपचे समर्थक सुद्धा बोलू लागले. या समर्थनाच्या प्रक्रियेला भाजपच्या सोशल मीडियाच्या हेडला, निवडणुकीच्या निमित्तानं काम करणाऱ्या श्वेता शालिनी यांना लक्षात कसं आलं नाही आणि त्याचा खुलासा सोशल मीडियावर सोशल मीडियाच्या प्रमुखांनी कसा केला नाही? मग भाजपच्या अध्यक्षांना या विषयात खुलासा करावा लागत असेल, फडणवीसांना या विषयात खुलासा करावा लागत असेल, तर सोशल मीडियाची टीम आणि प्रवक्त्यांची टीम काय माशा मारायला ठेवली आहे?
माशाला आम्ही अकबर बिरबलाच्या कथेमध्ये वाचलेलं आहे की झक हा शब्द माशासाठी वापरला जातो. मग काय माशा मारायला ठेवली आहे की झक मारायला ठेवली आहे, तुमचं तुम्ही ठरवा. ही टीम ठेवली आहे कशाला? ज्या क्षणी श्वेता शालिनीची निवड झाली त्या क्षणी सोशल मीडियामधून एक मोठं बुमरँग भाजपवर उलटलंय आणि छोट्या छोट्या मुद्द्यांना मोठं केलं जात आहे. लक्षात येत आहे मी काय म्हणतोय ते? तेवढंच भाजपच्या लक्षात आलं तरी पुरेसं आहे. नमस्कार.